बहिणाबाईंची चुलत सासू, तिचं नाव होतं भिवराई. ही मोठी विनोदी होती. विनोद करण्यामध्ये मात्र ती अतिशय पटाईत होती. ती अनेकांच्या नकला करून लोकांना हसवी. मुलांनो, विनोद करणं सुद्धा म्हणजे सोपं नाहीये बरं. तर मग आता ही जी भिवराई आहे ती भिवराई अनेकांच्या नकला करायची आणि नकला करून मात्र ती लोकांना हसवायची. तिचे वर्णन करता करता बहिणाबाईने विनोदाचा एक मोठा सिद्धांत सांगून ठेवलेला आहे. आता अर्थात या भिवराईचे जे विनोद आहे ते सगळे विनोद त्या नकला बहिणाबाई देखील ऐकत असतील आणि या सगळ्या प्रसंगातून बहिणाबाईंनी विनोदाचा एक मोठा सिद्धांत आपल्याला सांगून ठेवलेला आहे. तर तो सिद्धांत असा आहे, नाव ठेवे आव घ्याला. तर माझी ही चुलत सासू जी आहे ती कशी होती, तर ती सगळ्यांना मात्र ती नावं ठेवायची. म्हणजे याचा अर्थ प्रत्येकामधला दुर्गुण मात्र ती खूप लवकर ओळखायची. माणसामध्ये काही सद्गुण असतात तसेच मात्र काही दुर्गुणही असतात. कुठलाही व्यक्ती हा काही परिपूर्ण नसतो, पण मात्र माणसातला हा जो दुर्गुण आहे हा दुर्गुण मात्र ही भिवराई चटकन ओळखायची आणि तो दोष ओळखून करे सर्वांची नक्कल. नक्कल म्हणजे अनुकरण करणे. नक्कल म्हणजे अनुकरण करणे. तर या सगळ्या लोकांची जी नक्कल आहे, या सगळ्या लोकांचं जे अनुकरण आहे तर ती मात्र करायची, पण मात्र हसवता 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 म्हणजे लोकांना दुसऱ्याची नक्कल करून हसवताना शिकवते रे अक्कल. मग आता ही जी नक्कल आहे ती ज्या व्यक्तीची नक्कल करते आहे त्या व्यक्तीने जरी समजा ती नक्कल पाहिली तर मात्र त्याला सुद्धा हसू येत असे आणि स्वतः मधल्या दोषांची त्याला जाणीव होत असे. आणि यानंतर आपल्यामध्ये जर हा दोष आहे तर तो दोष मात्र पुढे राहणार नाही याची काळजी ती व्यक्ती घेत असे. म्हणजे एखाद्याची नक्कल करताना सुद्धा त्याला राग येत नसे, म्हणजे राग न येता त्याला मात्र त्यातून खरोखर आपल्यात हा दोष आहे हे सुद्धा त्याला पटत असे आणि तो सुद्धा व्यक्ती स्वतःच्या नकलेवर सुद्धा हसत असे. तर अशा प्रकारची ही नक्कल करण्याची जी कला आहे ही कला मात्र या बहिणाबाईंच्या चुलत सासू भिवराई यांच्यामध्ये मात्र ती होती. आणि म्हणून जो सिद्धांत आहे तो आपल्याला आहे, नक्कल कशी करायची आहे, नक्कल करताना समोरच्या व्यक्तीला त्या नकलेचा राग येता कामा नये, तर त्या नकलेतून स्वतःचे जे अवगुण आहेत ते अवगुण आपण दूर करावेत अशीच प्रेरणा त्या नकलेतून त्या व्यक्तीला मिळायला हवी. माणसांना हसवून शहाणे करायचे हाच विनोदाचा प्रधान हेतू आहे. प्रधान म्हणजे प्रमुख, प्रधान म्हणजे प्रमुख. मग इथे आता नक्कल कशा करता करायची आहे, विनोद कशा करता करायचे आहे, तर मात्र माणसांना हसवून त्यांना शहाणं करायचं आहे त्या विनोदाच्या माध्यमातून. हाच विनोदाचा प्रधान हेतू आहे. बहिणाबाईंच्या विनोदात नुसता उपरोध, उपरोध म्हणजे वर्मी लागेल असे टोचून बोलणे. मग असा हा जो उपरोध आहे हा म्हणजे मात्र तो मुळीच नाहीये. उपरोधिक शब्द त्यांनी वापरले असतील पण माणसाच्या मनाला जखमा होतील, त्याचं हृदय रक्तबंबाळ होईल इतके मात्र काही कठोर शब्द त्यांनी कुठेच वापरलेले नाही. बहिणाबाईंच्या विरोधात नुसता उपरोध नाहीये, तर त्यामध्ये सहानुभूतीचा आणि कारुण्याचा ओलावा ओथंबलेला आहे. आणि असे काही शब्द त्यांनी त्यांच्या काव्यात जे वापरलेले आहेत त्या शब्दांमध्ये सहानुभूती आहे, त्या शब्दांमध्ये कारुण्याचा ओलावा आहे, त्या शब्दांमध्ये प्रेम आहे की माणसा तू माणूस हो याच्याकरता त्यांनी ते शब्द वापरलेले आहेत. तुझा स्वतःचा जो स्वार्थ आहे तो स्वार्थ तो तू सोडून दे, याच्याच करता कदाचित असे काही कठोर शब्द जे आहेत ते शब्द त्यांनी आपल्या काव्यामध्ये वापरलेले आहेत.